नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कर्मचारी संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ कोल्हापूरच्या वतीने सरपंच, सदस्य, ग्रामसेवक व ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच संगणक परिचालक यांच्या विविध मागण्यांसाठी चंदगड पंचायतीसमोर कामकाज बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी संघाचे दयानंद मोटुरे शेल माझाशी बोलताना म्हणाले,
ग्रामसेवक संघटना तसेच ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, संगणक परिचालक संघटना आणि ग्रामरोजगार सेवक संघटना यांच्या ग्रामस्तरावरील सर्व जे कर्मचारी आहेत यांच्या मागण्यासाठी आम्ही दिनांक अठरा डिसेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत संपाचा हत्यार आम्ही उपसलेला आहे आणि आमच्या विविध मागण्यांसाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत. यासाठी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपल्या विविध मागण्यांसाठी आमचं आंदोलन हे सुरू आहे. तर ग्रामसेवकाच्या मध्ये अतिरिक्त बोजा कमी करणे, ग्रामसेवक संवर्गाची पदे भरणे, तसेच विस्तार अधिकारी पदं ही फार कमी आहेत आणि विस्ताराधिकारी पदंसुद्धा भरायचे आहेत, याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये कायम करून त्यांना कायमची वेतनश्रेणी द्यावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेमार्फत नेमणूक करून द्यावी, त्यांच्यावरील ग्रामरोजगार सेवकांनासुद्धा कामाच्या प्रमाणामध्ये मोबदला दिला जातो, तर त्यांनासुद्धा सेवेमध्ये कायम करावं आणि त्यांना एक ठोस असं मानधन द्यावं. संगणक परिचालकांनासुद्धा संस्थेमार्फत किंवा कंपनीमार्फत मानधन मिळतं, त्यामुळं क हे कर्मचारीसुद्धा ग्रामपंचायती पातळीवरती काम करताना म्हणजे ग्रामपंचायती आपल्याशी समजून काम करत नाहीत, तर त्यांना ग्रामपंचायतीमार्फत नेमणूक करून त्यांना ठोस पगार द्यावा, यासाठी आमचं हे आंदोलन आहे. आणि हे यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्वजण या पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये इथं बसलेलो आहोत.